नमस्कार मित्रांनो, 2024 लोकसभा निवडणुकीचा आज निकाल जाहीर झाला आहे. त्यामध्ये भाजपला 245 तर काँग्रेसला 99 जागांवरती विजय मिळवता आला आहे. तर भाजप आणि मित्र पक्षाला मिळून 291 तर काँग्रेस आणि मित्र पक्षाला मिळून 232 इतक्या जागांवरती विजय मिळवणं शक्य झालं आहे. म्हणजेच काल जे एक्झिट पोल्सने अंदाज वर्तवले होते ते सपशेल खोटे ठरवत इंडिया आघाडीने महायुतीला जोरदार फाईट दिली आहे. ज्या एक्झिट पोल्सनी काँग्रेस आणि मित्र पक्षाला फक्त 130 ते 160 जागा दिल्या होत्या, मात्र काँग्रेस आणि मित्र पक्षांनी प्रत्यक्षात 230 जागा मिळवून दाखवल्या आणि ज्या भाजप आणि मित्र पक्षाला 360 ते 400 पारच्या जागा दिल्या होत्या त्यांना मात्र 300 पार देखील करता आलं नाही. फक्त भाजपच्या जागा जर पाहिल्या तर त्यांना सरकार बनवण्या इतके देखील सुद्धा बहुमत नाहीये. सरकार बनवण्यासाठी त्यांना Nitish kumaar आणि Chandrababu Naidu यांची मनधरणी करावी लागत आहे. परंतु अशी देखील माहिती आहे की Chandrababu Naidu आणि Nitish kumaar यांना इंडिया गठबंधनचे शरद पवार यांनी देखील कॉल केला होता. Nitish kumaar यांना डेप्युटी पीएम बनवण्याची ऑफर देखील शरद पवारांनी दिली आहे. सरकार बनवण्यासाठी इंडिया गठबंधन मध्ये यावे याची साथ देखील घातली आहे. मात्र आता सगळ्यांचेच लक्ष हे Nitish kumaar आणि Chandrababu Naidu यांच्याकडे लागलेले आहे. पण यावेळी मात्र Modi सरकारला नापसंत करत राहुल गांधी आणि इंडिया आघाडीला लोकांनी पसंती दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, Chandrababu Naidu आणि Nitish kumaar हे सरकार बनवण्यासाठी राहुल गांधी आणि मित्र पक्षांची मदत करतील का? कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.